बातमी राजकीय वर्तुळातून महाराष्ट्र भाजपाला लवकरच आता नवा प्रदेशाध्यक्ष मिळणार आहे. प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती होणार असल्याची माहिती आहे. रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष पदासाठी तीस जूनला अर्ज भरणार आहेत. सर्वानुमते एक जुलैला नियुक्ती जाहीर केली जाणार आहे. वरळी डोम या ठिकाणी एक जुलैला अधिकृत घोषणा होणार असल्याची माहिती आहे. भाजपाचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, महाराष्ट्र भाजपाला लवकरच नवा प्रदेशाध्यक्ष मिळणार आहे, कारण गेले काही दिवस रवींद्र चव्हाण यांच्या नावाची चर्चा जोर धरू लागली होती. आता प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती होणार असल्याची ही माहिती मिळते. या संदर्भातला अधिकचा तपशील.
अगदी बरोबर प्रज्ञा, भाजपच्या कोट्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे की महाराष्ट्रासाठी नवा प्रदेशाध्यक्ष जो आहे तो आता निवडला जाणार आहे आणि अर्थातच मागील सात ते आठ महिन्यांपासून रवींद्र चव्हाण यांचं नाव जे आहे ते सध्या चर्चेत आहे. खरं तर रवींद्र चव्हाण यांनी खूप महत्त्वाच्या भूमिका ज्या आहेत भारतीय जनता पक्षामध्ये बजावलेल्या आहेत. सोबतच मागच्या टर्मला जेव्हा ते मंत्री होते त्यावेळेस त्यांनी देखील मुंबई गोवा महामार्गासाठी एक महत्त्वपूर्ण भाग जो आहे तो त्यांनी केलेला आहे आणि त्यानंतर मात्र मागील सात महिन्यांपासून त्यांचं नाव हे सध्या प्रतीक्षेमध्ये होतं आणि नेमकं सर्वांना वाट होती की कधी एकदा नाव घोषित होतं आणि नुकतीच अशी माहिती मिळत आहे की प्रतीक्षा अखेर जी आहे रवींद्र चव्हाण यांची संपलेली आहे. सध्या कार्यकारी अध्यक्ष पद त्यांच्याकडे आहे महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पक्षाचं आणि आता प्रदेशाध्यक्ष पद हे त्यांना देण्यात येणार आहे. अर्थातच तीस तारखेला ते त्यांचा अर्ज जो आहे तो भरणार आहेत आणि त्यानंतर मात्र एक तारखेला अधिकृत घोषणा होणार आहे. N S C I dome Worli या ठिकाणी मोठा भव्य दिव्य कार्यक्रम जो आहे तो भारतीय जनता पक्षातर्फे करण्यात येत येणार आहे. सर्व महत्त्वाचे नेते, पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष आणि सोबतच सर्व मंत्री या कार्यक्रमासाठी उपस्थित असतील आणि प्रदेशाध्यक्षपदी भारतीय जनता पक्षाच्या रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती जी आहे ती जाहीर होईल.
जी
आता प्रज्ञा,
जी जी शुभम, पाहायला गेलं तर भाजपा प्रदेशाध्यक्षपदी गेले काही दिवस रवींद्र चव्हाणांच्या नावाची चर्चा होतीच, मात्र हे पद देण्यासाठी उशीर झाला नाहीये का असा सवाल उपस्थित होतोय. यामागची कारणं काय असू शकतात?
अर्थातच प्रज्ञा, उशीर असा कुठला झालेला नाहीये, कारण की भारतीय जनता पक्षाची एक वेगळी स्ट्रॅटेजी असते काम करण्याची, त्या अनुषंगाने योग्य रीतीने त्यांची वाटचाल जी आहे ती सातत्याने दिसून आली होती. अर्थातच रवींद्र चव्हाण यांना कुठेतरी मंत्रिपदापासून यासाठी दूर देखील राहायला राहायला लागलं आहे, पण तरी देखील प्रदेशाध्यक्ष पद भारतीय जनता पक्षात महाराष्ट्र राज्याचं हे खूप मोठं पद आहे. सध्या त्याच्यामध्ये मंत्री चंद्रशेखर बावनकुळे विराजमान आहेत, पण आता रवींद्र चव्हाण यांचं नाव चर्चेत येत आहे. अर्थातच रवींद्र चव्हाण यांची कामगिरी जी आहे आणि पक्षाने पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने म्हणजे दिल्लीपासून सर्व गोष्टी ज्या आहेत रवींद्र चव्हाण यांच्या संपर्कात राहून असेल किंवा त्यांच्यावर पारदर्शकपणे लक्ष ठेवून जे असेल, ही महत्त्वाचा निर्णय जो आहे तो वरिष्ठांकडून घेण्यात आलेला आहे आणि अर्थातच तो सोनियाचा दिवस जो आहे तो आता समोर आलेला आहे चव्हाणांसाठी.
जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान रवींद्र चव्हाण कोण आहेत पाहूयात. रवींद्र चव्हाण यांचा जन्म वीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तर मध्ये झालाय.
दोन हजार दोन मध्ये कल्याण उपजिल्हाध्यक्ष म्हणून त्यांच्यावर जबाबदारी देण्यात आली. दोन हजार पाच मध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत, दोन हजार सात मध्ये स्थायी समिती सभापती नगरसेवक म्हणून त्यांची नियुक्ती झाली. दोन हजार नऊ पासून सलग चार वेळा डोंबिवली विधानसभेतून त्यांचा विजय झालाय. Eknath Shinde यांच्या सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलंय.